जय श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या जातकांच्या ग्रहांची स्थिती सूचित करते की अनुशासित आणि आरोग्यदायी दिनचर्या स्वीकारल्याने या समस्यांवर मात करण्यात मदत होईल. जर तुम्ही पचनाच्या तक्रारी, तणावजन्य आजार किंवा न्यूरोलॉजिकल असंतुलन यामुळे त्रस्त असाल, तर हा काळ संतुलन पुनर्स्थापित करण्याचा आणि एकूण आरोग्य सुधारण्याचा उत्तम संधी प्रदान करतो. या कालावधीचा अधिकतम फायदा घेण्यासाठी पौष्टिक आहार, नियमित व्यायाम आणि ध्यानधारणा आपल्या दैनंदिन जीवनात समाविष्ट करा. प्रोसेस्ड फूड, मद्यपान आणि कॅफीन याच्या अतिसेवनाने आरोग्याच्या समस्या वाढू शकतात, त्यामुळे त्यापासून दूर रहा. त्याऐवजी पुरेसे पाणी प्या, हर्बल उपायांचा अवलंब करा आणि विश्रांती तंत्रांचा वापर करा, जेणेकरून शरीराची स्थिरता टिकून राहील. शनीच्या दुसऱ्या भावातील स्थितीमुळे आर्थिक बाबतीत सावधगिरीने योजना आखणे आणि रणनीतिक निर्णय घेणे आवश्यक आहे. जरी तुमचे आर्थिक उद्दिष्ट महत्वाकांक्षी असले तरीही विश्वासार्ह व्यक्तींचा सल्ला घेणे अत्यंत गरजेचे आहे, विशेषतः जेव्हा तुम्ही मोठ्या गुंतवणुकीचा किंवा आर्थिक निर्णयाचा विचार करत असाल. शनीची स्थिती सूचित करते की सर्व आर्थिक योजना तुमच्या हिताच्या असतीलच असे नाही. त्यामुळे केवळ स्वतःच्या अंतर्दृष्टीवर अवलंबून राहिल्यास अनपेक्षित अडचणी येऊ शकतात. त्याऐवजी इतरांच्या अनुभवांमधून शिकणे आणि आर्थिक तज्ज्ञांचा सल्ला घेणे तुम्हाला सुधारित निर्णय घेण्यास मदत करेल. तुम्ही रिअल इस्टेट गुंतवणूक, शेअर बाजार किंवा व्यवसाय विस्तार याचा विचार करत असाल तर जोखमींचे सखोल विश्लेषण करणे आवश्यक आहे. याशिवाय उत्पन्न आणि खर्च यामध्ये संतुलन राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जरी स्थिर आर्थिक वाढ दर्शवली जात असली तरीही आवेगपूर्ण खर्च अनावश्यक तणाव निर्माण करू शकतो. बजेटिंग, भविष्यासाठी बचत आणि अनावश्यक खर्च टाळणे यावर लक्ष केंद्रित करा. या आठवड्यात कौटुंबिक संवाद अधिक धैर्य आणि समजूतदारपणाची मागणी करेल. शनीच्या प्रभावामुळे बुजुर्ग कुटुंबियांसोबत गैरसमज किंवा वाद होण्याची शक्यता आहे. विवादास्पद चर्चांमध्ये सहभागी होण्याचे टाळा, कारण यामुळे तणाव किंवा तर्कवितर्क निर्माण होऊ शकतो. गंभीर मुद्द्यांना सोडवण्याचा प्रयत्न करण्याऐवजी थोडे मागे हटणे आणि भावना शांत होऊ देणे तुमच्या हिताचे ठरेल. जर तणाव निर्माण झाला तर राजकीय चातुर्य आणि शांत वर्तन राखणे अनावश्यक वाद टाळण्यास मदत करेल. इतरांच्या दृष्टिकोनाला ऐकणे आणि स्वतःचे विचार आदरपूर्वक व्यक्त करणे परस्पर समजूतदारपणा वाढवेल आणि कौटुंबिक संबंध मजबूत करेल. व्यवसाय मालक आणि उद्योजकांसाठी हा आठवडा रणनीतीचे पुनरावलोकन करण्याचा आणि नवीन दिशांचा शोध घेण्याचा उत्तम संधी प्रदान करतो. अनेक व्यक्तींना त्यांचा व्यवसाय विस्तारित करण्याचा किंवा नाविन्यपूर्ण कल्पना अंमलात आणण्याची प्रेरणा मिळू शकते. तथापि अत्यधिक जोखीम घेणे या काळात हानिकारक ठरू शकते. कोणताही महत्त्वाचा बदल करण्यापूर्वी विशेषज्ञांचा सल्ला अनिवार्य असेल.
तुम्ही नवीन उत्पादन सुरू करण्याचा, वेगळ्या बाजारपेठेत प्रवेश करण्याचा किंवा व्यवसायाचे पुनर्रचना करण्याचा विचार करत असाल, तर उद्योगतज्ज्ञ आणि अनुभवी मार्गदर्शकांशी चर्चा करा, जेणेकरून मूल्यवान अंतर्दृष्टी मिळेल. जे कॉर्पोरेट क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांच्यासाठी करिअर वाढ रणनीतिक नियोजन आणि अनुकूलता यावर अवलंबून असेल. जर तुम्ही पदोन्नती किंवा नेतृत्वाच्या भूमिकेच्या दिशेने वाटचाल करत असाल, तर तुमच्या कौशल्याचा विकास करा, प्रभावशाली व्यक्तींशी नेटवर्किंग करा आणि विश्वासार्हता प्रदर्शित करा. हा आठवडा विद्यार्थी आणि उच्च शिक्षण घेणाऱ्या व्यक्तींसाठी सकारात्मक संधी घेऊन येत आहे. जर तुम्ही विदेशात शिक्षण घेण्याचा विचार करत असाल, तर ग्रहांची स्थिती आंतरराष्ट्रीय संधींसाठी अनुकूल परिस्थिती दर्शवते. तुम्ही शिष्यवृत्तीसाठी अर्ज करणे, प्रतिष्ठित संस्थांमध्ये प्रवेश घेणे किंवा जागतिक शैक्षणिक कार्यक्रमांमध्ये भाग घेण्याचा विचार करत असाल, तर आता निर्णायक पाऊल उचलण्याची वेळ आहे. याशिवाय हा काळ कठोर परिश्रम आणि समर्पणाला प्रेरित करेल. जर तुम्ही अविचार किंवा प्रेरणाहीन वाटत असाल, तर ग्रहांची स्थिती एकाग्रता आणि दृढता वाढवेल. यश मिळवण्यासाठी अभ्यासाला प्राधान्य द्या, शिस्त राखा आणि मार्गदर्शकांचा सल्ला घ्या. तुमचे प्रयत्न केवळ शैक्षणिक उपलब्धी मिळवून देणार नाहीत, तर तुमच्या पालकांना अभिमान वाटेल. एकूणच हा आठवडा आव्हाने आणि संधींचे मिश्रण दर्शवतो. जरी शनीची स्थिती दुसऱ्या भावात आर्थिक चिंता, कौटुंबिक तणाव आणि व्यावसायिक अनिश्चितता निर्माण करू शकते, तरीही हा काळ वाढ, स्थिरता आणि शिक्षणात यश प्रदान करतो. या कालावधीला यशस्वीपणे पार करण्याची गुरुकिल्ली स्वतःची काळजी घेणे, विचारपूर्वक निर्णय घेणे आणि स्पष्ट संवाद साधणे यात आहे. ज्या संधी तुमच्या समोर येतील त्यांना स्वीकारा आणि लक्षात ठेवा की काम आणि विश्रांती यामध्ये संतुलन राखणे आवश्यक आहे. सकारात्मक मानसिकता आणि सक्रिय दृष्टिकोन ठेवून तुम्ही या आठवड्याला दीर्घकालीन यशासाठी एक पाऊल बनवू शकता. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.